नमस्कार मंडळी, lagnanantar hoilch Prem या मालिकेच्या आजच्या भागाचा रिव्ह्यू आपण इथे पाहत आहोत. आता काव्या पार्थसाठी सिनेमन कॉफी घेऊन आलेली असते आणि पार्थ मात्र खूपच तिची गंमत करण्याच्या मूडमध्ये असतो. आता काव्या पार्थला सिनेमन कॉफी देते. आता पार्थ मात्र तिला म्हणतो, छी छी किती घाण कॉफी झाली आहे, असली घाण कॉफी मी कधीच पिलो नाही, काय ते पाणी किती कॉफी टाकले, कशी टाकले, असं म्हणून पार्थ काव्याला खूपच चिडवत असतो. आता हे ऐकून मात्र काव्या खूपच नाराज होते आणि ती एकदम रडायलाच लागते. आता काव्या रडत आहे पाहून पार्थ पटकन उठून उभं राहतो आणि म्हणतो, अहो मी तर तुमची गंमत करत होतो. काव्या म्हणते, नाही नाही खरंच कॉफी खूप घाण झाली आहे, बकवास झाली आहे. त्यावेळेला पार्थ म्हणतो, नाही हो खरंच मी तुमची गंमत करत होतो, तुम्ही का रडायला लागला? आता पार्थ खूप सांगून सुद्धा काव्या ऐकत नसते. नाही नाही खरंच कॉफी खूप खराब झाली आहे. त्यावेळेला पार्थ म्हणतो, अहो तुम्ही तर जगातील एकदम सुंदर सिनेमन कॉफी बनवली आहे. त्यावेळेला काव्या म्हणते, नाही नाही एकदम खोटं बोलत आहात तुम्ही. त्यावेळेला पार्थ शपथ घेऊन सांगतो की खरंच कॉफी खूप छान झाली होती. त्यानंतर काव्या आता शांत होते. आता काव्या म्हणते, मग तुम्ही असं का म्हणालात की कॉफी चांगली झाली नव्हती म्हणून? आता पार्थ म्हणतो, अहो मला तुमची फिरकी घ्यायची होती. त्यावेळेला काव्या म्हणते, तुम्ही माझी फिरकी घेणार? आता काव्या पार्थवर खूपच चिडलेली असते. ती म्हणते, तुम्ही माझी फिरकी घेणार आहात ना, तर घ्या मग, तुम्ही आता मी केलेली नाही तर रम्याने केलेली कॉफी घ्या, असं म्हणून काव्या तेथून रागानेच निघून जात असते. तेवढ्यातच पार्थ थांबा थांबा करून थांबवतो. आता इथे या दोघांची गंमत सुरू होते. आता पार्थ म्हणतो, काय हे बोक्याने थोडीशी गंमत केली की मांजरीने लगेच फिसकरायचं. आता काव्या म्हणते, फिसकरायचं नाही तर काय करायचं, ही मांजर एकदा फिसकरली की हा बोका पन्नास वेळा बोलून दाखवतो, पण बोका शांतपणे खोडी काढतो त्याचं काय? त्यावेळेला पार्थ म्हणतो, बोका का खोडी काढतो हे थोडं समजून घ्या ना. आता काव्या म्हणते, का खोड्या काढतो? आता पार्थ म्हणतो, कारण या मांजरीच्या तोंडावर छान गोंडस गोड हसू यावं म्हणून. आता पार्थचे हे बोलणं ऐकून काव्या खरंच गालातल्या गालात हसायला लागते. आता हे पाहून पार्थ म्हणतो, हा हा हेच हसू आणण्यासाठी मी काढतो. आता काव्या म्हणते, पार्थ तुमचं छान आहे बरं का, असं बोलून तुम्ही सगळा राग घालवता. आता पार्थ काव्याला सॉरी म्हणत असतो मी तुम्हाला रडवल्याबद्दल, आणि कॉफीचा कप हातामध्ये घेतो आणि म्हणतो, खरंच खूप छान झाली आहे कॉफी. आणि काव्या तुम्हाला माहीत आहे का ही कॉफी का छान झाली आहे? त्यावेळेला काव्या म्हणते, का बरं? त्यावेळेला पार्थ म्हणतो, कारण या कॉफीमध्ये तुमचं प्रेम आहे. आता हे ऐकून काव्या म्हणते, बरं ठीक आहे, तुम्ही कॉफी घ्या, मी माझं अभ्यासाचं बघते. आता पार्थ म्हणतो, बरं काव्या थोडा वेळ थांबा आणि तुम्ही माझ्यासाठी कॉपी केली म्हणून मी तुम्हाला काहीतरी रिटर्न गिफ्ट देण्याचा विचार करत आहे. त्यावेळेला काव्या म्हणते, तुम्ही मला काय गिफ्ट देणार आहात? आता पार्थ म्हणतो, तुमचं स्केच तर काढून झाले. आता थोडा विचार करतच पार्थ म्हणतो, मी तुमच्या नावाचा माझ्या अंगावर टॅटू काढून घेतो. आता पार्थचं टॅटू विषयीचं बोलणं ऐकून काव्याला जीवाची आठवण येते. म्हणजे जीवाने स्वतःच्या छातीवर काव्या असं नाव कोरून घेतलेलं असतं. ज्यावेळेला जीवाचं आणि काव्याचं भांडण लागलेलं असतं त्यावेळेला काव्या म्हटलेली असते की तू सगळं काही मिटवशील, संपवशील, पण तुझं हे काव्या नावाचं टॅटू कसं संपवशील?
आणि
त्यावेळेला मात्र जीवाने जळतं लाकूड घेऊन स्वतःच्या छातीवर त्या काव्या अक्षरावर मारून घेतलेलं असतं. ते सगळं काव्याला आठवतं. आता काव्याला हे आठवल्यानंतर खूपच त्रास झालेला असतो. आता पार्थ म्हणतो, काय झालं काव्या, काढू ना टॅटू? त्यावेळेला काव्या खूपच चिडते आणि जरा शांत बसा पार्थ तुम्ही असं म्हणते. आता काव्या खूपच चिडून म्हणते, टॅटू म्हणजे काय तुम्हाला गंमत वाटते का? टॅटू म्हणजे आयुष्यभराची खूण राहते आणि पुन्हा जाळून असा शब्द म्हणते. तेवढ्यातच ती शांत राहते आणि म्हणते, हे बघा देशमुख, असं काहीही करू नका. आता काव्या खूपच चिडलेली असते म्हणून पार्थ म्हणतो, बरं ठीक आहे, पण तुम्ही एवढं का चिडत आहात? आता हे ऐकून काव्या स्वतःला शांत करते आणि म्हणते, सॉरी हं, मी थोडी जास्तच रिॲक्ट झाले. आता काव्या सॉरी म्हणते आणि असं काही करू नका देखील म्हणते आणि तुम्ही कॉपी घ्या असं म्हणते आणि तेथून निघून जाते. आता काव्या तेथून बाहेर आल्यावर स्वतःच्या मनालाच म्हणते, या जीवाच्या आठवणी खूपच त्रास देऊन जातात, माझ्या मनातील ही भीती कधी जाणार आहे बरं?
त्या
त्यानंतर इकडे आता आनंद निवासवर बोली लावायला सुरू असतं. तिथे नंदिनी आणि ते जाधव सर आणि भास्कर काका सुद्धा असतात. आता ते जाधव सर सगळ्यांना सांगत असतात, पहा ही जागा किती सविस्तर आहे, छान आहे, समुद्रकाठी आहे. आता हे सगळं पाहून नंदिनी खूपच रडत असते. आता ते जाधव सर म्हणतात, या वास्तूमधील लोकांनी या जागेला इतकं जिवंत ठेवलं आहे की या जागेमध्ये कुणाचा सुद्धा जीव जडेल. आता नंदिनीकडे पाहतच ते भास्कर काका म्हणतात, कुणाचाही जीव जडेल अशीच आहे ही जागा आणि सोडताना कुणाचाही जीव तुटेल. आता ते भास्कर काका पुन्हा म्हणतात, बरं असू दे, आता आपण या जागेची किंमत करायला सुरुवात करूया. आणि ते जाधव सर सुद्धा हो हो असं म्हणतात. आता नंदिनी हात जोडून रडत असते, तरी सुद्धा ते दोघं काहीच ऐकत नाहीत आणि आनंद निवासची किंमत करायला सुरू करतात. आता तिथेच बसलेले एक वकील म्हणतात, या जागेची किंमत ऐंशी लाखापासून पुढे सुरू होते, तर बोला कोण किती देणार आहे? त्यानंतर पुढे बसलेल्या लोकांपैकी एक व्यक्ती म्हणते, मी नव्वद लाख देतो. त्यानंतर दुसरी एक व्यक्ती म्हणते एक करोड. त्यानंतर ते वकील म्हणतात, अहो ही जागा बघून तरी किंमत ठरवा या जागेची.
आता ते वकील बोलल्यानंतर तेथीलच एक स्त्री म्हणते तीन करोड. त्यानंतर ते वकील म्हणतात बोला आणखी किती द्याल या जागेसाठी. नंतर पाच करोड म्हणतात, नंतर आठ करोड म्हणतात. आता ते वकील आठ करोड एक, आठ करोड दोन, आठ करोड तीन म्हणणार इतक्यातच जीवा तिथे येतो आणि दहा करोड असं जोराने म्हणतो. आता मात्र ते जाधव सर, भास्कर काका सगळे जीवाकडे पाहायला लागतात. आता जीवा तिथे आलेले आहे पाहून नंदिनी म्हणते, अहो जीवा तुम्ही इथे काय करताय? त्यानंतर जीवा म्हणतो सगळ्यांना मी दहा करोड बोललो आहे. आता ते भास्कर काका खूपच रागाने जीवाकडे पाहत असतात. जीवा म्हणतो मी दहा करोड बोललो आहे, याच्या पुढे कुणाला द्यायचं आहे का? आता ते भास्कर काका पुढे येतात आणि रागाने म्हणतात, ए तू इथे काय करत आहेस? त्यावेळेला जीवा म्हणतो म्हणजे काय, मी इथे आनंद निवास विकत घेण्यासाठी आलो आहे. आता जीवा म्हणतो का, या जागेमध्ये काही प्रॉब्लेम आहे का? त्यावेळेला ते भास्कर काका सगळ्यांना सांगत असतात, ही जागा एकदम योग्य ठिकाणी आहे, समुद्रकाठी आहे, या ठिकाणाची किंमत दहा करोडहून जास्त होऊ शकते. आता जीवा म्हणतो बोला कुणाला दहा करोडच्या पुढे लावायची आहे का किंमत? त्यावेळेला ते भास्कर काका खूपच रागात असतात. आता ते तिथे बसलेले वकील म्हणतात कुणालाही दहा करोडच्या पुढे बोली लावायची असेल तर लावा, नाहीतर ही जागा जीवाकडे बोट करत म्हणतात यांच्या नावावर केली जाईल. आता ते वकील म्हणत असतात दहा करोडपेक्षा जास्त किंमत लावायची असेल तर लावा, कारण येत्या काहीच वर्षात याच्यापेक्षा दुप्पट किंमत या जागेची होणार आहे. आता ते वकील पुढच्या लोकांना कन्व्हिन्स करत असतात. आता जीवा थोडासा घाबरतो, तरीही त्याचा स्वतःवर विश्वास असतो. आता ते वकील दहा करोड एक, दहा करोड दोन असं म्हणत असतात. जीवा मात्र त्यांच्याकडेच पाहत असतो आणि ते वकील दहा करोड तीन असं देखील म्हणतात, पण कोणीच दहा करोडच्या पुढे किंमत लावत नाहीत. म्हणजे इथे आता जीवाच्या मनासारखं सगळं चालू असतं. आता जीवा खूपच खुश झालेला असतो. तो नंदिनीकडे पाहतो आणि नंदिनी देखील जीवाकडे पाहून हसायला लागते. आता मात्र जीवा खूपच रागाने भास्कर काकांकडे बघत असतो. ते वकील म्हणतात आता मात्र नियमाने ही जागा यांची म्हणजे जीवांची झाली आहे. आता ते जाधव सर आनंद निवासची फाईल घेतात आणि जीवाकडे देतात आणि म्हणतात ही घ्या फाईल आणि यावर सही करा आणि ही जागा तुमच्या ताब्यात घ्या. आता जीवा ती फाईल हातामध्ये घेतो आणि त्या भास्करच्या तोंडासमोरच उघडून वाचत असतो. आणि आता ती वाचून झाल्यानंतर जीवा म्हणतो माझ्या दादाने एक गोष्ट मला शिकवली आहे, मी ती तुम्हाला सांगतो. आता जीवा म्हणतो नशीब ही एक अशी गोष्ट आहे ज्या क्षणी आपल्याला वाटत असतं सगळंच आपण जिंकलेलो आहोत, म्हणजे एका राजा राणी सगळंच आपल्याकडे आहे, आता आपण जिंकलो, त्याच वेळेला हुकमाची दुरी येऊन या सगळ्यांना मारून जाते, म्हणजे सगळा डाव संपवू शकते. मग आता देखील तसंच झालं आहे. कालपर्यंत तुम्हा सगळ्यांना वाटत होतं बिझनेसमॅन विक्रम देशमुखचा अतिमूर्ख मुलगा म्हणजे जीवा आहे आणि आज बळकावलेलं आनंद निवास त्याच मुलाच्या हातात तुम्ही स्वतःहून सोपवत आहात. आता जीवा खूपच चिडलेला असतो. तो म्हणतो आनंद निवासची भीक मागणाऱ्या हातांकडे तुम्ही सही करण्यासाठी फाईल देत आहात.
आता जीवा त्या जाधव सरांकडे आणि भास्करकडे पाहून म्हणतो, आपली गुर्मी आपल्याकडेच ठेवायची, नाहीतर नशीब एका मिनिटात सगळे फासे बदलू शकते. आणि हीच आहे नशिबाची खरी जादू आणि माझी थोडीशी हुशारी. आता जीवा खूपच चिडलेला आहे पाहून ते जाधव सर सॉरी असं म्हणतात. आता जीवा हसायला लागतो आणि नंदिनी देखील खूपच खुश झालेली असते. आता जीवा मात्र सही करण्यासाठी पेन त्या भास्करकडेच मागतो. आता जीवा त्या भास्करकडूनच पेन घेऊन चेकवर सही करतो आणि त्या जाधव सरांना देतो. आता नंदिनी तर खूपच खुश झालेली असते. आता जीवा दहा करोडचा चेक देत आहे पाहून नंदिनी थोडीशी टेन्शनमध्ये येते आणि म्हणते, इतके पैसे जीवानी कुठून जमा केले? अलीकडे यांच्या प्रत्येक कृतीचं मला टेन्शनच येत आहे. आता तो चेक दिल्यानंतर ते जाधव सर म्हणतात, मिस्टर जीवा, आजपासून आनंद निवास तुमचं झालं आहे. आता हे ऐकून आनंद निवासमधील सगळेच खुश होतात. आता नंदिनी देखील खूपच खुश होते. तिथे आलेले लोक सगळेच निघून जातात. आता एवढं होऊन सुद्धा तो भास्कर काही गप्प बसत नाही, लगेच हसत पुढे येतो, टाळ्या करतच येतो आणि म्हणतो, जीवासाठी टाळ्या तर झाल्याच पाहिजेत. आता ते भास्कर काका जीवाला म्हणतात, खरंच जीवा तू मूर्ख आहेस बरं का, आठ कोटीची जागा तू दहा कोटीला घेतली आहेस आणि जीवा तुला खरंच व्यवहार कळत नाही. आता जीवा म्हणतो, हो मला व्यवहार कळत नाही, पण मला नात्याची गणितं कळतात आणि कोणत्याही व्यवहारापेक्षा मला माझ्या माणसांचा आनंद खूप महत्त्वाचा वाटतो. आता जीवा चिडूनच त्या भास्करला म्हणतो, तू फक्त या जागेची किंमत लावलीस रे म्हाताऱ्या, पण या जागेमधील माणसांची किंमत मला आहे. आता जीवा चिडून म्हणतो, भास्कर तू बिंडोक आहेस, बिंडोक एक नंबर, आणि या जागेची वीस करोड जरी किंमत लावली असती तरी सुद्धा ती जागा मीच विकत घेतली असती. वेळ आली असती तर स्वतःला गहाण ठेवलं असतं, पण ही जागा विकत घेतली असती, कारण ही वास्तू माझ्या बायकोचा श्वास आहे आणि तो श्वास तिला परत मिळवून देण्यासाठी मी कोणत्याही थराला गेलो असतो. आता हे ऐकून ते भास्कर काका म्हणतात, कोण म्हणतं तू आनंद निवास मिळवला आहेस? आता तो भास्कर म्हणतो, ही जागा लवकरच सरकारची होणार आहे, या जागेवर हॉस्पिटल उभं राहणार आहे. आता इकडे काव्या खूपच टेन्शनमध्ये असते, म्हणजे पार्थ बोललेलं तिला आठवत असतं की मी तुमच्या नावाचा टॅटू काढतो. आता काव्या खूपच टेन्शनमध्ये काय करत आहे तिला काही कळतच नसतं. गॅसवर पातेलं ठेवते आणि खालून गॅस सुरू करते आणि लायटर मात्र लावतच नाही, म्हणजे नुसता गॅस चालूच असतो. आता काव्या विचारच करत असते. आता काव्या विचार करत करतच डस्टबिन जवळ जाते तर तिला एक चिठ्ठी सापडते आणि त्यावर लिहिलं असतं की आनंद निवास आज विकलं जाणार आहे. आता हे वाचून काव्या खूपच चिडलेली असते, म्हणजे आनंद निवास आज विकलं जाणार आहे, ताई तर मला काहीच बोलली नाही असं म्हणून ती चिडलेली असते. आता इकडे भास्करचं असलं बोलणं ऐकून म्हणजे ती जागा सरकारची होणार आहे हे ऐकून नंदिनी थोडीशी टेन्शनमध्ये येते आणि म्हणते, हे काय बोलत आहेत? त्यावेळेला जीवा म्हणतो, थोडी थोडं शांत हो, असं काहीही होणार नाही. आता जीवा नंदिनीला म्हणतो, नंदिनी तू पॅनिक होऊ नको, काय आहे माहिती आहे का, ह्या म्हाताऱ्याचा एक गोड गैरसमज झाला आहे. आता जीवा त्या भास्करला म्हणतो, तुला काही माहीत आहे का रे, हा जीवा ना स्वतःचं सरकार स्वतःच आहे, तुला जाणून घ्यायचं आहे का? आता असं बोलल्यानंतर जीवा शीळ घालून त्या महाजनी काकांना आतमध्ये बोलवून घेतो. आता ते आतमध्ये आलेले पाहून ते जाधव सर आणि भास्कर खूपच आश्चर्यचकित होतात. आता त्यांना पाहून जीवा हसायला लागतो आणि सगळ्यांना म्हणतो, भेटा यांना, हे आहेत शेखर महाजनी. म्हणजे या दोघांनीच मिळून प्लॅनिंग केलेलं असतं आणि त्या जाधव सरांना आनंद निवास विकण्यासाठी प्रवृत्त केलेलं असतं. आता यांचं खरं नाव ऐकून तो भास्कर चांगलाच चाचपडतो आणि तो म्हणतो, यांचं नाव तर शेखर सरपोतदार आहे ना. आता असं म्हणल्यानंतर भास्कर आणि ते महाजनी काका हसायला लागतात आणि जीवा आता म्हणतो, ए भास्कर तुला अजून कळालं नाही का रे, तुझा आम्ही गेम केला आहे. आता जीवा म्हणतो, हे काही सरकारी अधिकारी नाहीत, हा माझा माणूस आहे आणि आनंद निवास ही माझी जागा आहे. आता आता जीवा चुटकी मारूनच त्या भास्करला म्हणतो, काय जिंकला की नाही राजा? आता नंदिनी त्यांच्याकडे पाहतच राहते. आता पुढील भागामध्ये जीवा नंदिनीला आनंद निवासच्या किल्ल्या देतच म्हणतो, हे घे तुझा श्वास. आता त्यावेळेला नंदिनी म्हणते, माझं नाही, आपलं आनंद निवास. आता सगळेच खूप खुश असतात, जीवासाठी टाळ्या वाजवत असतात. आता इकडे किचनमध्ये पार्थ येतो आणि गॅसचा वास खूपच सुटलेला असतो हे त्याला कळतं. तेवढ्यातच काव्या येते. आता पार्थ म्हणत असतो, जर कोणी लायटर लावला असता तर ब्लास्टच झाला असता. त्यावेळेला आता पार्थ म्हणतो, कोणत्या विचारात आहात तुम्ही, का असं झालं हे? आता पुढील भागामध्ये काव्या पार्थला तिच्या भूतकाळाबद्दल खरंच सांगणार आहे का तेच आपण पाहणार आहोत. हा रिव्ह्यू तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.